श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये मी असे काही प्रभावी उपाय तुम्हाला सांगणार आहे जे केल्यामुळे आपल्या घरामध्ये लक्ष्मी अखंड स्थिर वास करेल, ती कधीही आपल्या घरातून जाणार नाही. असे काही उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. उपाय अगदी साधे सोपे आहेत, ते जर आपण आपल्या घरामध्ये केले तर घरामध्ये कधीच धनधान्य संपत्तीची सुखशांतीची कमी होणार नाही. ते प्रभावी तोडगे कोणते आहेत किंवा उपाय कोणते आहेत हे जाणून घ्यायचं असेल तर व्हिडिओ पूर्ण बघा. आपलं जे स्वयंपाकघर असतं तिथं साक्षात अन्नपूर्णा देवी वास करत असते, म्हणून चुकूनही कधीही स्वयंपाकघरामध्ये औषध किंवा गोळ्या ठेवू नका. आपण देवघरामध्ये नेहमी कलश ठेवत असतो आणि कलशाची स्थापना देखील करत असतो, पण तुम्हाला माहीत आहे का कलशाचे नारळ कधी बदलायचे? कलशाचे नारळ हे प्रत्येक आठवड्याला बदलायला हवं. कुलदेवतेच्या वाराला किंवा मंगळवार हा दिवस शुभ मानला जातो. नारळ हा प्रत्येक आठवड्याला बदलणं शक्य नसेल तर किमान महिन्यातील प्रत्येक पौर्णिमेला तरी नारळ नक्की बदलावा. आपल्या घरातील टॉयलेट आणि बाथरूम यांमधून निगेटिव्ह ऊर्जा बाहेरच असते, म्हणूनच टॉयलेट आणि बाथरूमचा दरवाजा नेहमी बंद ठेवावा. वास्तू नेहमी तथास्तू म्हणत असते, म्हणून घरामध्ये नेहमी सकारात्मक गोष्टी बोलाव्या. आरडाओरडा किंवा किंचाळून कधीही बोलू नये. देवाला दिवा लावताना नेहमी दोन वातीची एक वात करूनच दिवा लावावा. घर हे नेहमी स्वच्छ आणि नीटनेटके ठेवावे. आपले मन देखील स्वच्छ आणि निर्मळ राहते. कोणत्याही कारणाशिवाय जर छातीमध्ये दडपण जाणवत असेल तर समजायचं कुणीतरी आपल्यासाठी रडत आहे किंवा आपली खूप आठवण काढत आहे. पत्नीने कायम पतीच्या अगोदर म्हणजेच ब्रह्ममुहूर्तावर उठावे किंवा निदान लवकर तरी उठावे आणि घराची साफसफाई करावी, अंगणाची साफसफाई करावी. घरामध्ये लक्ष्मीकारक कारक लक्की बांबू, स्नेक प्लांट यांसारखी रोपे नक्की लावावी. जेवणाचे ताट तयार करताना महिलांनी ताटामध्ये कधीही तीन पोळ्या वाढू नये. आपल्या शास्त्रामध्ये असे सांगितले आहे आणि आपले पूर्वज ही हेच सांगतात, कारण तीन पोळी कधीही सुतक असलेल्या ठिकाणी वाढली जाते. नॉर्मल दिवसांमध्ये तीन पोळी एक सोबत कधीही वाढू नये. जर तुम्ही मुंग्यांना मारले तर तुम्हाला धनहानी होऊ शकते. सायंकाळी लक्ष्मी आगमनाच्या वेळेस आपल्या घराचे खिडक्या आणि दरवाजे उघडे ठेवा. रात्री झोपण्यापूर्वी आपल्या पत्नीच्या तळहाताला नक्की स्पर्श करा, कारण स्त्रीच्या तळहातामध्ये लक्ष्मीचा वास असतो. मनी प्लांट हा सर्वांना पैशाचा वेल वाटतो, पण मनी प्लांटचं झाड आपल्या घराच्या अगदी समोर कधीच नसावं, त्यामुळे कामामध्ये अडथळे येतात. मनी प्लांटचं झाड हे कधीही घराच्या मुख्य दरवाजावरती ठेवू नये. रात्री झोपताना वाशाच्या बीमखाली किंवा पूर्ण अंधार असलेल्या खोलीमध्ये झोपू नये, याने मानसिक ताण येण्याची शक्यता असते. घरामध्ये जर एखादं वाईट संकट किंवा अनिष्ट ओढावलं तर कधीही बायकोला दोष देऊ नका. कधीही घरातून बाहेर पडताना लगेच कचरा झाडू नका, त्यामुळे आपल्या घरातील जी लक्ष्मी असते ती जाणाऱ्या व्यक्तीबरोबर निघून जात असते.
रात्री झोप येत नसेल किंवा मनामध्ये वाईट विचार चालू असेल तर झोपण्यापूर्वी पुढील मंत्र म्हणा. या देवी सर्वभुवने रुद्रानुरूपे संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. वयाच्या चाळीसीपर्यंत इतकी सेव्हिंग करून ठेवा की वाईट काळामध्ये कधीही कोणाच्या दरवाजावरती थाप मारावी लागणार नाही. खूप लोक म्हणतात की रोज मंदिरात गेल्याने काय होतं, तर जर तुम्ही रोज मंदिरात दर्शनासाठी गेलात तर अपघात, आत्महत्या, खून यांसारख्या अचानक घडणाऱ्या घटनांपासून आणि कोर्ट कचेरी यांच्यापासून तुमचे संरक्षण होत असते. कर्ज काढून महागडे लग्न, मोठे आणि चकमकीत मंडप, एका दिवसाच्या वरातीसाठी तीन गाड्या, डीजे आणि ढोल ताशा वाजवणारे कोणीही तुम्हाला पुरस्कार देणार नाही, म्हणून असले फालतू खर्च अजिबात करू नका. जास्त बोलणाऱ्या व कठोर शब्द वापरणाऱ्या महिलेच्या घरात लक्ष्मी कधीही येत नाही आणि अशा महिलेपासून नेहमी दूर राहते. म्हणून घरामध्ये नेहमी शांत आणि समजूतदार पद्धतीने बोलावे. कपड्यांना छिद्र पडणे अथवा लवकर फाटणे, एका बाजूला चप्पल झिजणे हे घरामध्ये वाईट दिवस येण्याचे संकेत असतात. जी महिला तुमची शत्रू असून देखील तुमची स्तुती करते आणि पाठीमागे द्वेष करते अशा स्त्रीपासून कायम दूर राहावे. अशा महिलेचा राहू बलवान असतो. सौभाग्यवती स्त्रीने कधीही आपला सिंदूर किंवा कुंकू दुसऱ्या स्त्रीला देऊ नये किंवा दुसऱ्या स्त्रीकडून उधार घेऊ सुद्धा नये. घरामध्ये तुळशीचे रोप नक्की असावे, परंतु ते थेट दारासमोर असू नये. घराच्या उजव्या बाजूला असावे. घराच्या उत्तर दिशेला किंवा पूर्व दिशेला तुळशीचे रोप लावणे शुभ मानले जाते. रात्री नखे कापल्याने आर्थिक आणि मानसिक त्रास उद्भवू शकतात. तसेच दाताने नखे कधीही कुरतडू नयेत, याने दारिद्र्यता येते. रोज प्रत्येक पत्नीने आपल्या नियमितपणे आपल्या पतीसाठी प्रार्थना केल्याने पतीच्या वाईट गोष्टी, संकटे देखील आपोआप दूर होतात. भविष्यामध्ये तणावमुक्त जीवन जगायचं असेल तर कर्ज काढून म्हणजेच ऋण काढून कधीच सण साजरी करू नका. हे काही अतिशय साधे सोपे उपाय आहेत. जर आपण रोजच्या जीवनामध्ये यांची अंमलबजावणी केली तर लक्ष्मी नक्कीच आपल्या घरामध्ये स्थिर होईल. आपल्या घरावर कितीही अनिष्ट संकट असले तरीही ते आपोआप दूर होतील. देवांची कृपा आपल्यावरती होईल, कारण जिथे स्वच्छता असते, मन प्रामाणिक असते, घरामध्ये शांती असते, तिथे लक्ष्मीचा वास नक्कीच होत असतो. आजच्या व्हिडिओमध्ये इतकेच. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. अशी नवीन नवीन माहिती बघण्यासाठी आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुढच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.